36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नमो ग्रुप फाउंडेशनचे नाशिक शहर युवक अध्यक्ष काशीनाथ तुकाराम निमसे यांची पत्रकार परिषद नाशिक शासकीय निवासस्थानी नुकतीच संपन्न झाली आहे. गेल्या अनेक टर्मपासून नाशिक जिल्ह्याला शहरातील आमदार मिळू शकला नाही, त्यामुळे शहरी भागातील विकास हा प्रामुख्यानं मागे पडला आहे. यावेळी नाशिक शहरातून चारही आमदार हे महायुतीचे निवडून आले आणि त्यापैकी प्रामुख्यानं शहरातील तीनही आमदार हे भारतीय जनता पक्षाचे हे 2 ते 3 टर्ममध्ये निवडून आल्यामुळे नाशिक शहरातील नागरिकांची इच्छा आहे की पालकमंत्री हा नाशिक शहरातीलच असावा, जेणेकरून शहराचा विकास होईल. तसेच 2027मध्ये होणाऱ्या कुंभमेळाव्यामध्ये शहराच्या विकासासाठी येणारा निधी हा स्थानिक आमदारांमार्फत खर्च होऊन शहराचा विकास होऊ शकतो. शहराला हक्काचा पालकमंत्री मिळावा म्हणून ही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे, अशी प्रतिक्रिया नमो ग्रुप फाउंडेशन नाशिक शहर युवक अध्यक्ष काशीनाथ तुकाराम निमसे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
पालकमंत्रीपद हे नाशिकलाच मिळावं हाच आमचा मूळ मुद्दा आहे.
समजा नाही झालं तर?
नाही, तसं तर आम्ही विरोध नाही करू शकणार. नाही झालं तर शेवटी वरिष्ठांच्या हातात आहे. फक्त आमची जी अपेक्षा आहे ती फक्त आमचे त्यांना कळवण्याचं काम आम्ही करतो.
तुम्हाला कोणत्या आमदारांनी सांगितलं का भाई?
अजिबात नाही. मी एकही आमदाराचं कोणाचं ऐकत नाही. माझा जो निर्णय आहे मी स्वतः घेतो. मी माझ्या फक्त हे जनतेचं थोडंसं जी खंत आहे ती फक्त मी तुमच्यापुढं आणि मंत्री महोदयांपुढं मांडतो.
कोणाच्या सांगण्यावरून वगैरे?
अजिबात नाही.
तुम्हाला एक आम नागरिक म्हणून वाटतंय?
हं?
आम नागरिक बुवा.
येस.
एक सामान्य नागरिक.
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझा
नाशिकचा विकास व्हावा त्या निमित्त तुम्ही मागणी केली.
हो.
तुमच्यासोबत असे किती लोकांची मागणी, म्हणजे कोण आहे असं तुमच्यासोबत आहे बुवा असं?
नाही, भरपूर आहे. आता मी सांगू शकत नाही एवढे लोक आहेत, तर प्रत्येकाचं नाव घेणं आणि तुम्ही काही त्यांना ओळखत नाही किंवा मी आता तुमच्यासमोर नावं जर सांगितले त्यांनाही कोणी ओळखलं पाहिजे, त्यामुळे ते नावं सांगून फायदा नाही आहे ना. मी काशीनाथ तुकाराम निमसे, नाशिक शहर नमो ग्रुप फाउंडेशन युवक अध्यक्ष. माझी एवढीच खंत आहे की आपल्याला नाशिक शहराला हा नाशिकचाच आमदार हा पालकमंत्री म्हणून मिळावा, हीच माझी विनंती आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.